हॅलो, मी मानसी. 5 ते 6 दिवसाच्या मोठ्या गॅपनंतर आज एक नवीन व्हिडिओ मी पोस्ट करते. I hope तुम्ही लोक मला समजून घ्याल. काही ना काहीतरी प्रॉब्लेम नेहमी माझ्या आयुष्यात चाललेलेच असतात आणि त्यामुळे मग मला डेली व्हिडिओ टाकायला शक्य होत नाही. हा व्हिडिओ आहे गेल्या गुरुवारचा, म्हणजे गेल्या गुरुवारी मी हा व्हिडिओ साधारण शूट केलेला आणि त्यानंतर मला याचे एडिटिंग करणं आणि व्हॉइस ओव्हर करणं शक्य झालंच नाही. जसं की मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझं नाटक आहे डोंबिवलीला सावित्रीबाई फुले नाट्य मंदिर येथे. आणि जर नवीन कोण माझे व्हिडिओ बघत असतील तर त्यांना मी सांगते की मी हाऊसवाईफ आहे आणि त्याशिवाय मी नाटक सिरियलमध्ये छोटे मोठे रोल करते, ॲक्टिंग करते आणि बऱ्याच गोष्टी करते. तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघाल तर नक्कीच तुम्हाला समजेल. तर नाटक म्हटल्यानंतर आपल्याला स्वतःचं थोडंसं सेल्फ प्रिपरेशन करायला लागतं ना, चार माणसात आपल्याला उठून दिसायचं असतं, थोडीशी स्वतःची काळजी घ्यायची असते. असं नाही की फक्त नाटकालाच जाते म्हणून असं करते, असं नाही. साधारण एक 15 दिवस 10 दिवसाच्या नंतर आपण स्वतःची छान व्यवस्थित काळजी घेतली, स्वतः नीटनेटकं राहिलं तर छान वाटतं, स्वतःलाही एक सेल्फ कॉन्फिडन्स येतो आणि समोरच्या माणसालाही आपल्याला बघून एक खूप छान फील होतं. व्हिडिओच्या सुरुवातीला अगदी जो मी एक छोटासा फोटो लावलेला ना, तो नाटकातला माझा गेटअप आहे. स्वामी भक्त जो मुलगा आहे त्याच्या आईचा रोल मी केला आहे या नाटकामध्ये. माझं लीड कॅरेक्टर आहे आणि खूप छान आहे. तुम्हाला मी ह्याच्यानंतरचा जो नेक्स्ट व्हिडिओ आहे ना, तो त्या रिलेटेडच आहे, तो तुम्हाला नक्की मी दाखवेन त्यामध्ये. तर इकडे ना मी माझ्या चेहऱ्यावर जी छोटी छोटी लव असते ना, ती केस काढून घेते व्यवस्थित. आणि असं नाही की नाटक आहे म्हणूनच करते, असं नाही. साधारण एक 15 दिवसाच्या 20 दिवसाच्या गॅपनंतर ना मी हे माझं व्यवस्थित असं रुटीन सगळं फॉलो करत असते. घरच्या घरी अगदी पार्लरमध्ये न जाता आपण घरच्या घरी छान प्रकारे आपली कशी काळजी घेऊ शकतो ना, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर पूर्ण चेहऱ्याला ना मी ॲलोवेरा जेल लावून घेतलं आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर जे छोटे छोटे केस असतात, आता हे पार्लरमध्ये गेलं ना तर हे थ्रेड करतात आणि काढतात जेव्हा आपण ॲब्रो करतो तेव्हा, किंवा मग अप्पर लिप्स असतात, म्हणजे आपल्या ओठाच्यावर जी बारीक लव असते ना, ती काही लोकं नाही काढत, पण मी काढते, बरेच लोकं काढतात. आता ते वॅक्स केल्यानंतर ना तर ते थोडंसं ते लिप्स वगैरे किंवा तो भाग आहे ना तो थोडासा सुजल्यासारखा वाटतो किंवा ते पेनफुल असतं, दुखतं. मग त्यापेक्षा हे असं रेझरने केलं ना तर खूप छान होतं, बिलकुल दुखत नाही आणि पटापट आपलं काम होऊन जातं. आणि तू म्हणाल तर हे रेझरने करते तर मग पुरुषांना मोठी दाढी येते, मोठे मोठे केस येतात, तसे तुम्हाला येतात का? तर बिलकुल नाही, असं काही होत नाही. आपली जी ग्रोथ आहे ना केसांची ती तेवढीच राहते, अजिबात जास्त येत नाही किंवा जास्त असा काही मोठा फरकही जाणवत नाही. उलट आपल्याला ह्या रेझरने काढायला ना सोपं होतं. आणि ॲलोवेरा जेल का लावायचं तर आपली स्किन ना छान स्मूथ व्हायला पाहिजे ह्यासाठी, आणि ते अगदी ते जे छोटे आपले केस असतात ना आपल्या चेहऱ्यावरचे ते लगेच निघतील. कारण हे रेझर जर आपण आपल्या अशा स्किनवर फिरवलं ना तर तो त्रास होऊ शकतो, काहीतरी कट होईल, फाटेल, लागेल कुठेतरी जोरात असं घासलं जाईल. म्हणून जर ॲलोवेरा जेल लावलं ना तर स्मूथली ते केस असतात ना ते छान प्रकारे निघतात. आता ओठाच्या वरच असतात असं नाही आहे, गालाच्या साईडला किंवा इथे खालचा जो भाग असतो कानाच्या मागचा, तिथे डोक्यावरती, अशा बऱ्याच ठिकाणी आपल्या केसावर ना बारीक लव असते. मग ती काढून घेतली तर चेहरा असा छान मस्त तुकतुकीत आणि एकदम छान दिसतो. तर बऱ्यापैकी मला वाटतं शहरात राहणाऱ्या बऱ्यापैकी मुली महिला अशा गोष्टी करतात आणि त्या मला वाटतं कराव्या, याच्यात काही लाज बाळगू नये किंवा ते कोणाला सांगायलाही लाजू नये. कारण काय, आपल्या शरीराची आपल्याला जर चार माणसात छान मस्त नीटनेटकं उठून दिसायचं आहे तर आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि हे सगळं करण्यासाठी वेळही तितकाच काढला पाहिजे. नाहीतर बरेच लोकांना मला वेळ नाही ह्या सगळ्या गोष्टी करायला किंवा मग ह्यासाठी जास्त पैसे खर्च होतात पार्लरमध्ये गेल्यावर, असं सांगून त्या गोष्टी टाळतात. तर असं करू नये, कारण मी कुठे ह्याच्यासाठी पैसे खर्च करते. साधारण हे रेझर कितीला मिळतं, एक 100 रुपयाला वगैरे मिळत असेल. आणि ॲलोवेरा जेलची बॉटल असते ती एक पतंजलीची बॉटल घेतली तर ती 100 रुपयाच्या आत येते आणि ती एक बॉटल काही एका टायमाला लागत नाही, बरेच दिवस तुम्ही ती यूज करू शकता. हे रेझर पण एका टायमिंग यूज करून टाकायचं असं नाही आहे, साधारण 3-4 वेळा तुम्ही हे रेझर नक्कीच वापरू शकता. तर हे सगळं झाल्यानंतर ना मी चेहरा छान मस्त धुवून आली, थंड पाण्याने चेहरा मस्त क्लीन करून आली. आणि त्यानंतर माझ्याकडे हे एक फेस पॅकचं पॅकेट आहे, जे हिमालयाचं नीम फेस पॅक, तर तो मी आता चेहऱ्याला व्यवस्थित लावून घेणार आहे. ॲक्च्युली ह्याचा ना कलर जो आहे ना तो काळा कलर आहे आणि पण ह्याचा रिझल्ट खूप चांगला येतो. आता घरी पण मी कधी कधी DIY गोष्टी करते, जसं की बेसन, हळद, अजून मलाई वगैरे लावून अशा पण गोष्टी करते. पण आता माझ्याकडे हे रेडीमेड होतं आणलेलं, कारण कधी कधी आपल्याला घाई असते ना, बऱ्याच गोष्टी करायच्या असतात, पटापट करायचं असतं सगळं, म्हणून मग माझ्याकडे आता हे रेडीमेड आणलेलं पॅकेट होतं ना तेच लावलं. नाही तर मी अजून मोठी प्रोसेस पण कधी कधी फॉलो करते. नीट चेहऱ्याला छान वाफ देते, त्याच्यानंतर मग स्क्रब करते थोडंसं चेहरा, त्यानंतर परत मग एखादा फेस पॅक लावते. व्हाईट आणि ब्लॅक असतात ना हे आपले नाकावर वगैरे असतात, तर ते काढते. अशी बरीच मोठी प्रोसेस करते. नक्कीच तुमच्यावर काहीतरी मी ती शेअर करेन, पण आज माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. आता हे फेस पॅक पूर्ण चेहऱ्याला लावून झाल्यानंतर ना अगदी भूतनीसारखं दिसायला होतं, पण ठीक आहे, ह्याचे रिझल्ट पण चांगले येतात, त्याच्यामुळे मी ते छान लावून घेतलं. आणि जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे, अगदी भूतासारखी दिसत होती मी. आणि ते वरचं टॉप आहे ते पण काळं आहे आणि चेहऱ्याला पण ते सगळं काळं काळं लावून खूप विचित्र दिसायला होत होतं. पण नंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट दाखवते, खूप छान आणि मस्त वाटलं. साधारण एक 5 ते 7 मिनटंच मी ठेवलं, जास्त वेळ ठेवलं नाही. आता म्हटलं एवढं सगळं केलंच आहे तर केसही माझे खाली खूप रफ रफ वाटत होते, तर म्हटलं हे माझ्याकडे हिमालयाचं एक प्रोटीन हे आहे, क्रीम आहे जे केसांसाठी असते, तर ती पण म्हटलं लावून घेऊया आणि मग नंतर डायरेक्ट सगळं फ्रेश होता येईल छान मस्त असं. तर ही क्रीम ना ॲक्च्युली संपायला आली आहे, बरेच दिवस झाले, 2-3 वेळा वापरली मी. आणि आता मग म्हटलं लावून घेते थोडीशी क्रीम आहे ती, निदान खालच्या केसांना लावते, कारण खालचे केस माझे खूप रफ वाटत होते मला, म्हणून ती क्रीम व्यवस्थित छान अशी लावून घेतली केसांना.
एकात एक असे सगळ्याच गोष्टी केल्या ना तर नंतर मग खूप छान वाटतं. आता ही क्रीम संपायला आलेली म्हणून मी थोडी ती खालच्या केसांनाच तेवढे लावून घेतली. पूर्ण लावली असती ना तर जास्त क्रीमची क्वांटिटी पाहिजे होती. ॲक्च्युली ती क्रीम ना आपल्या केसांमध्ये ऑब्झर्व होते आणि ही क्रीमही छान आहे, चांगली आहे. म्हणजे साधारण एक 8 दिवसातून एकदा जरी आपल्या केसांना लावली ना तरी केस छान सिल्की स्मूथ होतात. म्हणजे खूप काही असा मोठा इफेक्ट नाही जाणवत, पण अगदी तात्पुरते केस छान वाटतात आपले आणि छान रिझल्ट त्याचा छान असतो. एक 2-3 दिवस तरी केस अगदी छान मॅनेजेबल राहतात ह्या क्रीमने. हिमालयाचं हेअर क्रीम आहे ही. नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघू शकता. त्यानंतर मी छान फ्रेश झाली, आंघोळ वगैरे केली मस्त अशी. आणि नंतर मग स्वराला पण, स्वराच्या केसांना पण ना, तिचे पण केसांमध्ये मला ना डॅन्ड्रफ वाटत होता थोडा, म्हणजे तिला उवा वगैरे नाही आहेत पण डॅन्ड्रफ आहे आणि ते असं स्किनमध्ये ते भांगामध्ये असं ते दिसतं रफ. मग थोडंसं ते घासलं फणीने आणि नखानेही असं केलं आणि त्यानंतर तिच्या केसांना ना हळद आणि त्याच्यामध्ये लिंबू 2 पिळली आणि ते केसांना छान लावून दिलं. ते बघा तिथे मी असं करते ना, तिकडे तो कोंडा आहे, म्हणजे तो सुकल्यावर नंतर तिकडे असं घासलं ना तर ते निघतं असं चामडी आणि मग ती केसांमध्ये थोडी विचित्र दिसते. म्हणून मग तिच्या पण केसांना छान असं एक वाटी दही घेतलं आणि त्याच्यामध्ये साधारण एक छोटी 2 लिंबं टाकली आणि पूर्ण केसांना लावून दिलं. आता तिला पण ह्या गोष्टी मुलींना पण ॲक्च्युली करायला पाहिजे लहानपणापासूनच, कारण मग त्यांना पण पुढे जाऊन स्वतःची काळजी छान नीटनेटकी कशी घेता येईल हे त्यांना पण समजेल. कारण मला वाटतं मला खूप लेट समजलं, कारण माझी आई तेवढी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करणारी नाही आहे, कारण शेतकरी कुटुंबातली आहे, अजूनही ते लोकं शेतीच करतात, त्याच्यामुळे त्यांनी कधी स्वतः ह्या गोष्टी केल्या नाही, त्यामुळे आम्हाला करण्याचा तर काही प्रश्नच येत नाही. पण सध्याचं जनरेशन वेगळं आहे, त्याच्यामुळे मुलींना काही गोष्टी लहानपणापासून सांगणं, समजावणं, त्यांना त्या करू देणं, आपण त्यांच्याकडनं करून घेणं ह्या गोष्टी तितक्याच गरजेच्या असतात. म्हणून मी बऱ्यापैकी गोष्टी ज्या चांगल्या आहेत आणि ज्या आपण घरच्या घरी करू शकतो त्या माझ्या मुलीसाठी मी नेहमी करत असते. आता तुम्ही माझा चेहरा बघू शकता, इथे मी कुठचाही फिल्टर वापरला नाही आहे, कसलाही मेकअप केला नाही, काही नाही आहे. पण मगाशी जे मी चेहऱ्याला फेस पॅक लावलेला ना, तर त्याचा रिझल्ट आहे की चेहरा माझा छान असा मस्त दिसतो आहे, म्हणजे एक चमक वाटते चेहऱ्यावरती. तर अशा काही गोष्टी केल्या ना तर आपल्याला जास्त काही मेकअप करणं किंवा मग जास्त महागाईचे प्रोडक्ट वापरणं ह्याची गरज वाटत नाही. आता तुम्ही म्हणाल तर मी कॅमेऱ्याचा कुठचाही फिल्टर ऑन केलेला नाही आहे, जसं की माझ्याकडे आपला साधा फोन आहे त्याच्यानेच मी शूट करते, तर त्याचा कुठचाही फिल्टर वगैरे ऑन केला नाही आहे, तरी पण माझ्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता की जास्त काही तुम्हाला डाग वगैरे असं दिसणार नाही. सिंपल साधी अशी आपली त्वचा आहे आणि त्याच्यावर जास्त काही डाग नाही किंवा कसले मार्क नाही आहे, स्ट्रेच मार्क नाही आहेत किंवा काहीच नाही आहे. तर मी ह्या सिंपल सिंपल साध्या साध्या गोष्टी फॉलो करते आणि स्वतःच्या आरोग्याची आणि स्वतःच्या चेहऱ्याची नीट काळजी घेते. कारण मला वाटतं की बाईने ना आपल्या घरच्यासाठी, आपल्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी जेवढा वेळ काढतो ना तेवढा स्वतःसाठीही काढावा. आणि तो तसं काढल्यानंतर जर आपण छान दिसलो, आपला मेंटली आणि एक शारीरिक हेल्थ आपली जर चांगली असेल ना, तर आपण आपल्या कुटुंबाला, आपल्या घरच्यांनाही छान ठेवू शकतो. कारण आपण कितीही करा, काहीही करा, एक पॉईंट असा येतो ना जिथे आपल्याला स्वतःसाठी वेळ द्यावाच लागतो किंवा मग आपण ते अगदी सगळं सोडून आपण आपल्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी सगळं करत बसलो तर मग थोड्या वर्षांनी जेव्हा मुलं मोठी होतात, ती त्यांच्या गोष्टींमध्ये गुंतून जातात, तेव्हा जेव्हा आपण आपल्याकडे बघतो ना, तेव्हा ती वेळ निघून गेलेली असते, तेव्हा आपण काहीच करू शकत नाही. म्हणून थोडासा वेळ ना प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी काढला पाहिजे आणि आपल्याला ज्या गोष्टी आवडतात ना त्या गोष्टी केल्या पाहिजेत. माझ्या स्वराचे केस बघितल्यात तुम्ही, किती छान आहेत, म्हणजे मस्त लेंथ आहे केसांना, थोडे जाडही आहेत, अगदी पातळ नाही आहेत आणि छान आहेत तिचे केस. पहिलं तुम्ही लहानपणी बघाल ना तर तिचे केस खूप एकदम स्मूथ आणि सिल्की होते, पण जशी जशी मोठी होते ना तसे केस थोडे तिचे रफ होत आहेत आणि थोडेसे असे काय माहीत आता मला वाटतं त्या दोन वेण्या घालून असते दिवसभर शाळेच्या म्हणून होत आहेत की काय माहिती नाही. पण बाकी तिच्या केसांचं टेक्स्चर पण चांगलं आहे, तिच्या केसांची ग्रोथ पण चांगली आहे. माझे केस लहानपणी असेच होते. चला मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.